भक्ती संप्रदायाच्या माध्यमातनं, भक्ती चळवळीच्या माध्यमातनं आपल्याला शिंपी समाजात भगवंतानी जन्माला घातलं, पण ते कर्तव्य एका ज्ञातीपुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची सामाजिक वीण शिवण्याचं काम संत श्रेष्ठ नामदेवरायांनी केलं. सगळ्या जाती पाती, सगळे भेद या सगळ्यांना मूठ माती देऊन सगळ्या जातींना एकत्रित केलं आणि पांडुरंगाच्या छत्राखाली एकत्र आणलं. महिलांना खऱ्या अर्थाने पहिल्यांदा न्याय जर कोणी दिला असेल तर तो संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी दिला आणि महाराष्ट्रातले पहिले आद्य कीर्तनकार नामदेव महाराज आहेत की ज्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या सगळ्या सीमा ओलांडून इतर राज्यापर्यंत जाऊन प्रचार प्रसार केला. सांगितलं पाहिजे की माननीय देवेंद्रजींचं आणि नामदेवरायांचं एक वेगळं आणि विशेष नातं आहे. कालच त्यांचा वाढदिवस झाला आहे आणि देवेंद्रजी, आपण खूप भाग्यवान आहात की आज वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी आपण पांडुरंगाच्याही चरणी लीन झालात, नामदेवरायांच्याही चरणी लीन झालात, नामदास महाराजांचे आशीर्वाद आज आपल्याला मिळाले आहेत. मला सांगितलं पाहिजे की माननीय देवेंद्रजी ज्यावेळेला विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला तत्कालीन सरकारला नामदेवरायांच्या 750व्या जयंतीचा विसर पडला होता आणि विरोधी पक्ष नेत्यांनी सभागृहामध्ये शासनाला या जयंतीची आठवण करून दिली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर कार्तिकीच्या महापूजेला ज्या वेळेला ते पंढरपूर क्षेत्रामध्ये आले आणि जेव्हा त्यांना कळालं की नामदेवरायांची जयंती सुद्धा कार्तिकी एकादशीला असते, त्यावेळेला कार्तिकीच्या महापूजेनंतर नामदेवरायांच्या वाड्यामध्ये भेट देणारे ते महाराष्ट्रातले पहिले उपमुख्यमंत्री आहेत की ज्यांनी नामदेवांचं दर्शन घेतलं. माननीय देवेंद्रजींचं कार्य आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे. नामदेवरायांची जी शिकवण आहे की सगळ्या समाजाला समान न्याय द्यायचा आणि सगळ्या समाजात सगळ्या घटकांना सोबत घेऊन जायचं, त्याच विचारांवर ते चालत आहेत. आणि म्हणून मला वाटतं एक साम्य आपल्याला दिसतं की नामदेवरायांच्या नावामध्ये सुद्धा देव आहे आणि देवेंद्रजींच्या नावामध्ये सुद्धा देव आहे. आजच्या प्रसंगी मी फार काही बोलणार नाही, पण नामदेवराय भगवंताकडे हट्ट करायचे आणि पांडुरंग त्यांचा हट्ट पुरवायचे. आमचा तर काही तितका अधिकार नाही की आम्ही पांडुरंगाकडे हट्ट करू आणि पांडुरंग पुरवेल, पण साहेब आपल्याकडे आपले कार्यकर्ते म्हणून आमचा नक्कीच अधिकार आहे. आणि आजच्या प्रसंगी मी आपल्याला एक मागणं या ठिकाणी करणार आहे. संत शिरोमणी नामदेव महाराजांची जी शिकवण आहे त्या शिकवणीमध्ये भक्ती, सामाजिक समरसता, महिलांना न्याय आणि धर्मांतरण बंदी या चार प्रमुख ज्या शिकवणी आहेत, या शिकवणीवर ज्या व्यक्तीने या चार क्षेत्रापैकी एका क्षेत्राकरता आपलं आयुष्य वेचलेलं आहे, अशा अखिल भारतीय स्तरावरच्या व्यक्तीला महाराष्ट्र शासनातर्फे संत नामदेव राष्ट्रीय पुरस्कार महाराष्ट्र शासनाने द्यावा, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, जेणेकरून नामदेवरायांचं जे राष्ट्रीय कार्य आहे ते राष्ट्रीय पटलावरती अधोरेखित होईल. आपण सर्वजण या ठिकाणी देशभराच्या कानाकोपऱ्यातून आलात, त्याविषयीचा आनंद व्यक्त करतो.